तर नमस्कार मित्रांनो, आपण शेतात आलेलो आहोत. हे बघा, हे तुरीच्या ज्या खुटल्या वेचणं चालू आहेत. याचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे. काही कारणास्तव त्याचा आवाज बंद झालेला होता. तर बघू शकता तुम्ही, हे अशा प्रकारे काम केलेलं आहे. हे कांदा लागवडीच्या आधीचे जे प्रोसेस आहे ते सुरू आहे. हे खुटल्या वेचून झाल्यानंतर हे सर्व जमा करणे आहे आणि एका ठिकाणी गंज मारणे आहे. त्यानंतर बैल जोडीने प्रोसेस तयार करायची आहे. बैलजोडी आणायची आहे, फट पाडायचे आहेत. तुम्ही ट्रॅक्टरनं सुद्धा करू शकता. या पुढची प्रोसेस पाहण्यासाठी तुम्हाला कांदा लागवड कशी करायची, कोणत्या कोणत्या औषधी, कोणते कोणते फवारे लागतात त्याला, किती पाणी द्यावे लागतात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. हे आमचं शेत आहे. जर तुम्हाला आमच्या दुसऱ्या शेतातला जर व्हिडिओ बघायचा असेल तर पटकन कमेंट करा. खूप सारे कमेंट असले तरच दुसऱ्या शेताचा व्हिडिओ दाखवणार आहे. आजचा तिसरा दिवस आहे. मी आज तुम्हाला तिसऱ्या दिवशी जे या शेताचं काम चालू आहे, जे तुरीचे पीक घेतले आम्ही, या तुरी सोंगून ठेवलेल्या आहेत, बघू शकता. तशा ह्या तुरी सोंगून ठेवलेल्या आहेत. आता याचे हे जे जमिनीतून काड्या काढून टाकलेल्या आहेत मुळापासून, ह्या कुठल्या वेचून झालेल्या आहेत. बाया आहेत आमच्या शेतामध्ये, त्या बाया काम करत आहेत. ते आता पूर्ण गंज मारून जमा करून एकीकडे लावून ठेवणार आहेत. आता आज तर हे होणार नाही आहे, आज त्या बायांचा टाईम संपत आलेला आहे. उद्या होईल हे काम. उद्या बैलजोडी नाहीतर परवा बैलजोडी आणून इथे फट पाळायचे आहेत, ते मी तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हा माझा नवीनच व्हिडिओ आहे. काही सुधारणा करायच्या असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तुमची बहीण समजून सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि पुढच्या लावगणीचा जो व्हिडिओ मी टाकणार आहे त्याला खूप सपोर्ट करा. धन्यवाद.